म्हणे काय सुटत नाही, एकदा घेतली की म्हणे काय सुटत नाही, पण तेवढ्यावरून दारू वाईट बापच बडबड करणार की दारू एक काय तिचा दुष्परिणाम मलाच माहीत नाही. एकदा घेतली की पुन्हा सुटत नाही, बरं का? एकदा घेतली की पुन्हा सुटत नाही. आता तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात ना, मग चार दिवस झाले की एकदा पदवी मिळाली की म्हणून कोण पदवी घ्यायचं टाकले का? तसंच तुमची बायको लग्नात एकदा माळ घातली की उभा जन्म बायकोचा लंबोदर असतो, म्हणून कोण बायको करायचं टाकलंय काय? म्हणजे पदवी वाईट नाही, बायको वाईट नाही, दारूच तेवढं वाईट का? का बरं? मदिरा ही सुद्धा प्रख्यात सृष्ट असती, राजा सुद्धा गुलाम असतो. मदिरा ही अख्ख्या जगाची लात खाण्याची हिंमत आपल्यात येते, पण मदिरा अख्ख्या जगाला लात मारण्याची हिंमत आपल्यात असते. मदिरा ही कधी कुणाशी खोटं बोलणार नाही, म्हणजे तिला खोटं सांगताच येत नाही. मदिरा ही कधी कुणाचा विश्वासघात करणार नाही, म्हणजे तिच्यावर कोण विश्वासच ठेवत नाही. मदिरा ही कधी कुणाची चाडगीपणा करणार नाही, मुळेच तिला काय चांगलं काय नाही तिला आठवतच नाही. खाण्यापिण्याचा जो अडचण नेमली जातो ते दारूचा का नेमली जात नाही? आता माझा तुम्ही मृत्यूपत्र तयार करून ठेवा आणि मी मेल्यानंतर माझ्या घराचा गुत्ता तयार करा आणि त्या गुत्त्याला नाव द्या तळीराम मोफत दारू. आणि मी मेल्यान हा गुत्ता रात्र आणि दिवस उघडा ठेवण्यासाठी सरकाराकडून धडपड करून परवानगी मिळवून घ्या आणि गोरगरिबांना मोफत दारू वाटून टाका. आता माझ्या मी मी मेल्यानंतर माझ्या तोंडात गंगुराम सोडू नका, तुळशीपत्र घेऊ नका. मी मेल्यानंतर माझ्या तोंडात दारूचे चार थेंब सोडा आणि बाटलीचे बुच्च माझ्या तोंडात ठेवा. जरी वर जाताना जरी ठसका जरी लागला तर तोंडातली दारू सांडू देणार नाही. माझ्या श्राद्धाच्या दिवशी एक एवढी मोठी बॉटल बाजूला ठेवा, एवढी मोठी बाजूला बॉटल ठेवा आणि आता तुम्ही बी माझ्या बरोबर चला. To my health. Bye bye.
धन्यवाद तळीराम.